गौरी गणपती आले की तांबूल, गोविंदविडे, पंचखाद्य, खिरापत या सगळ्या गोष्टी आपण करतो की नाही. तर खिरापतीचे, पंचखाद्याचे आणि गोविंदविड्याचे जे माझे व्हिडिओ आहेत ते तुम्ही बघितलेच असेल. आज मी करणार आहे तांबूल. आपण ज्या वेळेला महालक्ष्मीचं हळदी कुंकू करतो किंवा गणपतीच्या प्रसादाला लोकांना बोलवतो त्यावेळेला हे जर तांबूल तुम्ही सगळ्यांना दिलं तर खूप छान वाटतं आणि त्याची जी चव आहे ती पानवाल्याच्या ठेल्यावरचं जे पान असतं सेम तशी आहे. चला तर आपण सुरुवात करूया. कसा मी हे केलेला आहे तो मी तुम्हाला दाखवते. तर त्यासाठी ना मी पानं घेतली आहेत. ही पानं मी आता चिरून घेणार आहे. तर छान हिरवीगार अशी पानं घेतलेली आहेत. कलकत्ता मिठा साधारण एक 200-250 रुपये 100 असं असतं. तर त्याच्यापेक्षा कमी आता ही थोडीशी आहेत, पण एकदम छान हिरवीगार पानं आहेत. तर ही अशी पानं आधी पहिल्यांदा मी स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे. त्याची सगळ्याची आधी देठं काढून घेऊयात आपण आणि मग ती आपण चिरूयात बारीक आहे ना. अशी साधारण 50 एक पानं मी घेऊन अशा पद्धतीने सगळे एकावर एक ठेवली आणि मग त्याची आपण आता ही देठं कापून घेऊया. आपण जो गोविंद विडा करतो किंवा देवासाठी जो विडा करतो ना त्याच्यामध्ये आपण कात, चुना आणि ट्रॅडिशनल गोष्टी घालतो. पण ह्याच्यामध्ये आपण पानवाल्याच्याकडचे म्हणजे ठेल्यावरचे जो पान असतं ते आपल्याला खूप आवडतं की नाही. आपण एरवी काय गुलकंद वगैरे अगदी पानात घालतोच असं नाही, पण त्याच्याकडे अजून 2-4 गोष्टी अशा असतात की त्याच्याने त्या पानाला खूप चव आणि खूप छान सुवास येतो. तर त्या पण गोष्टी माझं ना एक क्लायंट होते पानवाले, तर <laughs> त्यांच्याकडनं मी हे पान शिकलेले आहे. त्यामुळे अगदी ऑथेंटिक असे त्याच्यामधल्या सगळ्या गोष्टी आहेत, तर ते आपण बघून घेऊयात. ठीक आहे, आता आपण हे सगळं असं मस्त चिरून घेऊयात. हे पहा, झालं आहे की नाही, सगळी पानं चिरलेली आहेत. आता मी मिक्सरचं भांडं स्वच्छ घासून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता ह्याचं आपण एक छान अशी छान पेस्ट करून घेऊयात. एक 2-4 वेळेला आपल्याला करावं लागतं आणि मग अशी छान पेस्ट तयार होते. साधारण ही 2.5 ते 3 वाटे आपली पेस्ट झालेली आहे. त्याच्यामध्ये पहिल्यांदा मी घालते वेलदोड्याची पावडर, साधारण एक चमचाभर वेलदोड्याची पावडर आहे. नंतर त्याच्यामध्ये अर्धी वाटी बडीशोप ती घातली. नंतर घालूयात अर्धी ते पाऊण वाटी टुटी फ्रुटी. हे सगळ्यात रंगीत टुटी फ्रुटी आहे. हे पानवाल्याकडे बहुतेक सगळं मिळतं किंवा जिथे सगळे पदार्थ मिळतात ना अशा किराणावाल्याकडे पण टुटी फ्रुटी मिळते बरं का, त्याच्यामुळे ते तुम्ही आणू शकता.
आता ना त्याच्यात आपण घालणार आहोत डेसिकेटेड कोकोनट. 2 वाट्या डेसिकेटेड कोकोनट मी घालते आहे. पण पहिल्यांदा ना मी हे थोडंसं भाजून घेतलं आहे, म्हणजे मग आपलं पान आपण फ्रीजरमध्ये ठेवलं किंवा अगदी अगदी 5-6 महिने पण त्याला काहीही खोबऱ्याला वास येत नाही. आता ही रंगीत बडीशोप मिळते की नाही, बाहेर रंगीत बडीशोप मिळते, ती साधारण एक अर्धा पाऊण वाटी मी घेतलेली आहे. आणि त्याला स्वतःचा असा छान वास असतो, तर त्या वासामुळे आणि रंगामुळे ते आपल्या पानामध्ये खूप छान वाटते आहे. याच्यात धना डाळ पण आपण घालायची आहे. आणि ह्यांना एक खजूर मिळतो, ह्याला खूप सुंदर असा वास असतो. तर एक 20 ग्रॅम मी तो खजूर घेतलेला आहे, म्हणजे साधारण पाव ते अर्धी वाटी तो खजूर आहे. याच्यात मी सुपारी घातलेली नाही आहे बरं का, कारण बरेच वेळेला सुपारी लोकांना लागते, जिभेला त्रास होतो, घशाला त्रास होतो. चुना पण मी घातलेला नाही, कात पण मी घातलेला नाही आहे. आणि ही ना एक मातोश्री नावाची, त्यांना ते लोकं त्याला चटणी म्हणतात किंवा ती एक जेलीसारखा पदार्थ असतो. तो हा माझा मागच्या वेळेचाच आहे, मी मध्ये केला होता त्यावेळेला आणलेला आहे. ते साधारण एक छोटासा चमचा म्हणजे अर्धा पाव चमचा फक्त ती घालायची. याला खूप स्ट्रॉंग वास असतो, त्यामुळे ते जास्त घालायचे नाही, नाहीतर तो वास आपल्या खूप तोंडात राहतो. तर तो घातलेला आहे. आणि ही मी थोडीशी बडीशोपेची पावडर केलेली आहे. याच्याऐवजी तुम्हाला पाहिजे तर तुम्ही सुपारी घालू शकता, पण मी सुपारी घालत नाही, कारण त्याचा आमच्या घरातच कोणाकोणाला त्रास होतो. आता हे सगळं आपण जवळजवळ घातलेल्या आहेत गोष्टी, हे आपण आता व्यवस्थित हलवून घेणार आहोत. पण त्याआधी महत्त्वाची एक गोष्ट राहिली आहे, ती म्हणजे गुलकंद. तर हा गुलकंद मी अर्धा किलो गुलकंद आणलेला आहे. चांगल्यातला आपण गुलकंद वापरायला पाहिजे. प्रवाळयुक्त वगैरे नाही वापरला तरी चालेल, पण गुलकंद फ्रेश पाहिजे, म्हणजे तो असा खूप ज्यूसी असा असतो. हा मी अर्धा किलो गुलकंद पूर्ण ह्याच्यात घालणार आहे. हे 50 ते 60 पानं मी घेतलेली होती. आणि हे जे विडा आहे हा किंवा हे जे तांबूल आहे हे साधारण 70-80 लोकांना पुरेल एवढं आहे. लोकं अगदी खूप मागून घेतात, परत परत मागून घेतात, कोणी प्लास्टिकच्या पिशवीमध्ये घरी पण घेऊन जातात. त्याच्यामुळे ते व्यवस्थित आपण छान करणार आहोत. आणि ही मी जवळजवळ अर्धी पाऊण वाटी धनाडाळ घातलेली आहे. आता ह्याच्यातले थोडेसे कमी जास्त झाले पदार्थ, अगदी एवढेच घातले पाहिजेत असं नाही, थोडेसं कमी किंवा जास्त झालं तरी चालेल. फक्त मी जे तुम्हाला जी चटणी दाखवली मातोश्रीची ती मात्र जास्त घालू नका. अजून एक अक्कलकारा मिळतो, तो पण तुम्ही घालू शकता.
असे वेगवेगळे प्रकार मिळतात, पण हे मिनिमम गोष्टी आपण त्याच्यात घातलेल्या आहेत. म्हणजे हा हिरवा रंग अगदी तसाच्या तसा राहतो. आणि आपण ना ज्या वेळेला हे मिक्सरमधनं काढतो तर लगेच हे सगळं करून घ्यायचं आणि लगेच फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं, म्हणजे ते खूप छान राहतं. आता हे आपण व्यवस्थित कालवून घेऊ. तुम्हाला हा जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. माझे बाकीचे पण गणपतीच्या तयारीचे जे व्हिडिओ आहेत ते बघा आणि कॉमेंट करायला विसरू नका, कारण तुमच्या कॉमेंटची मी अगदी आतुरतेने वाट बघते. ओके, बाय. अन्नपूर्णा अन्नदाता सुखी भव.